आमचा हा माळी समाजाचा सावता सुमन वधूवर संस्थेच्या नावाने 25 वर्ष हा 25वा राज्यस्तरीय वधूवर मेळावा आहे. या मेळाव्यात पुऱ्या महाराष्ट्रातून तसेच गुजरात आणि मध्य प्रदेशमधून सुद्धा माळी समाजाचे वधूवर येतात. आणि आतापर्यंत आम्ही 24 मेळावे सक्सेस केले. संत तुकाराम नाट्यगृह मंदिर, संत एकनाथ रंग मंदिर, भांदार सभागृह, शिवाजी कॉलेज. आणि आमच्या कार्यक्रमाचे मुख्य कार्याध्यक्ष अतुल सावे साहेब कॅबिनेट मंत्री हे 2001पासून आहे आणि गजबन माळी हे कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहे. आता गजबन माळी गेल्यानंतर त्यांची मिसेस रमाबाई माळी आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे आणि आता मशियाचे अध्यक्ष झालेले चेतन माळी, गजबन माळीचे चिरंजीव, हे मेळाव्याचे आमचे शुभ म्हणजे मुख्य मार्गदर्शक आहे. तर यांच्या सगळ्याच्या सहकार्याने हा मेळावा सक्सेस होतो. आणि आतापर्यंत आमच्याकडून 25 वर्षामध्ये 2700च्या प्लस लग्न जमलेले आहे. परत आमचा सावता सुमन नावाचा वधूवर ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये पुऱ्या महाराष्ट्राचे आमच्या माळी समाज मधूवर ॲड आहे आणि त्याच्यातून किती लग्न जमतात तिकडच्या तिकडे तर ते त्याची काही मोज जातच नाही. तर पुरा महाराष्ट्र माळी समाज आम्हाला कनेक्ट आहे सावता सुमन. आणि मी
आतापर्यंत वधूवर परिचय मेळाव्याचे नोंदणी किती झाल्या?
आता ह्या मेळाव्यामध्ये 270 वधूवर नोंदणी झाली, टोटल 270 वधूवर नोंदणी झाली. आणि आता आमच्या ज्या ग्रुप आहे, ग्रुपला जवळजवळ 3700 वधूवर नोंदणी, जे आम्ही मोफत सेवा करतो. वधूवर ग्रुप जे सावता सुमन मोफत सेवा आहे. आणि आमची जे सावता सुमन वधूवर पुस्तिका निघते त्याच्यामध्ये 4200 वधूवर दोन मिळून आहे, मोबाईल नंबर सहित ती आमची मोफत आम्ही भाड्यावर टाकतो. येस.
अध्यक्ष आहात, तुमचं नाव सांगा.
मी संगीता हरिभाऊ पवार बोलतीये आणि जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून आपण हा उपक्रम राबवत आहोत. आणि हा जो कार्यक्रम जो आहे आज सक्सेस म्हणायला माझा सगळा समाज माझ्या पाठीशी आहे. माझा म्हणजे पवार फॅमिली आणि माहेरचे आणि सासरचे सर्व मला पाठीशी असल्यामुळे हा मी कार्यक्रम सक्सेस करू शकते. आणि आता तर समाज बांधव म्हणजे सगळ्या हाताने मदत करत आहे, त्यामुळे मला जास्त वणवण होत नाही. पूर्वी आम्ही घरातून कर्ज काढून अन्नदान म्हणा, बाकीचे कार्यक्रम म्हणा, आम्ही घरातून करायचो. आता म्हणजे एवढंच रोपटं लावलेलं होतं अगोदर, त्याचं आता वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. तर मी एकच वधूवरांना पण असं सांगेल की मुलगा आणि मुलगी बघताना जोडीदाराकडे लक्ष द्या. एखाद्याचा पगार कमी असेल किंवा बाकीच्या गोष्टीचं एवढं वाढलंय आता मुलींचं प्रमाण की शेती पाहिजे, मुलाला पगार पाहिजे, फ्लॅट पाहिजे, या वस्तू थोडं याच्याकडे थोडंसं मुलींनी दुर्लक्ष करून मुलगा निर्व्यसनी आहे का, कमवत आहे का थोडंफार, हे बघावं, फॅमिली बघावी आणि थोडं अपेक्षा कमी करावे. याच्यामुळे काय व्हायलं, मुली मुलींचं खूप वय वाढू लागलं आणि आम्हाला लग्न जमवताना अडचण येते या गोष्टीची. सुरुवातीला एवढ्या अपेक्षा असतात आणि मग नंतर नको तिथं ॲडजस्ट करावं लागतं. हे थोडं मुला मुलींनी पण पाळलं तर आम्हाला पण आणखीन काम सोपं जाईल, बस एक माझी विनंती आहे. आणि आजचं जो इथं जे वधूवर आहे, जास्तीत जास्त लग्न जमावे, त्यांना त्या मुलींनाही त्यांच्या अपेक्षेप्रमाणे वर भेटावा आणि मुलांनी त्यांच्या अपेक्षेप्रमाणे वधू भेटावी. जास्तीत जास्त लग्न कसे जमतील हाही आपण प्रयत्न करू. आणि आज काही आमच्याकडनं समजा त्यांचा काही समजा अपेक्षा नसेल पूर्ण झाली तर आम्ही अवेलेबल असतो ऑफिसला, कधीही त्यांनी फोन करावं, आम्ही त्यांच्या सेवेसाठी तत्पर सेवेत असतो, निसंकोचपणे आमची सेवा चालू असते. त्यामुळं आज जर समजा गैरसोय झाली त्याबद्दल दिलगिरी पण बाळगते, पण दिलगिरी बाळगते याच्यासाठी की गैरसोय तर होणारच नाही, पण चुका होतात प्रत्येक व्यक्तीकडनं, तर थोडंफार झालं तर त्याच्याबद्दल पण आम्ही क्षमस्व राहू त्यांच्याबद्दल, समाजाबद्दल, आणि समाजाने पण आम्हाला समजून घ्यावं. कारण आपण हा जो उपक्रम राबवतो हा केवळ हौस मौज म्हणून नाहीये. कारण हे बघा, आपल्याला एक जर स्थळ बघायचं, मुलगा बघायचं म्हटलं तर मुलीवाल्यांनाही तेवढाच खर्च येतो आणि मुलावाल्यांनाही तेवढाच खर्च येतो. मुलगी बघायला जायचं म्हणजे गाडी घेऊन जाणं, पेट्रोल पाणी सगळं खर्च आला. मुलीवाल्यांना पण आता घर आवरण्यापासून सगळं अन्न कसं होईल काय होईल, 2-3 दिवस जातात, त्याच्यामुळे दोघांनाही त्रास आहे, एकाला नाही दोन्ही बाजूंना त्रास होतो. हा खर्च टाळण्यासाठी, त्यांचा वेळ वाचण्यासाठी आपण हा उपक्रम राबवलेला आहे. आवड म्हणून याचं एक रूपांतर खूप मोठं झालेलं आहे आणि असंच कार्य पुढे चालावं. पुढे मला जर सून आली भावी, तिने पण हेच कार्य चालू ठेवावं. मुलाकडनं सुनेकडनं पण मी अपेक्षा करेल, घरातलं एखादं काम नाही केलं तरी चालेल, पण समाजकार्याचं असं तिने चालू ठेवा. जशी माझी मुलगी आहे सचिव, या मॅडम आहेत उपाध्यक्ष, सगळ्यांचं मला खूप सहकार्य आहे. असं सहकार्य समाज बांधवाचं आणि घरातल्यांचं हवं राहावं. आणि सगळ्यात जास्त म्हणजे माझे मिस्टर हरिभाऊ पवार, म्हणजे एक नवरा जर बाईच्या पाठीशी, आपण म्हणतो ना सक्सेस बाईच्या मागे बाईंचा हात असतो, पण नाही, बाईंना जर पुरुषांनी हात थाप मारली पुढे हो म्हटलं तरच बाई पुढे जाते, नाही तर ती काय करू शकत नाही, चूल आणि मुलाच्यातच गुंतलेली असते. पण आज मी जे काय आहे, मला लग्न लग्न झालं तेव्हा बोलता पण येत नव्हतं, खूप शांत होते मी, पण जे काय आज यांच्यामुळे घडले आणि त्यांचे मी मनस्वी म्हणजे अभिमान आहे मला का असे नवरा भेटला आणि अशा सगळ्यांना जोडीदार भेटो, हसून खेळून राहणारा. रुसवे फुगे थोडेफार चालू राहतात, पण ते चालते संसार आहे. धन्यवाद.
आणि संपर्क नंबर द्या.
जय ज्योती जय क्रांती. मी संगीता हरिभाऊ पवार.
संपर्क नंबर.
99211 2 99211 तू 2 काय?
99211 29770.
हा, 770 घेतलं ना.
कन्या DK. हा मेळावा मी आईवडिलांना लहानपणापासून घेताना बघतीये. वधूवर मेळावा हा जरी वर्षातून एकदा होत असला तरी हे काम वर्षभर सुरू असतं आणि दर रविवारी घरी मिनी मेळावे पण होत असतात. तर याच्यात मी लहानपणापासून बघते की समाजामध्ये सगळ्यांचं सहकार्य त्यांना वेळोवेळी मिळत आलं आहे आणि वधूवरांना पण एक प्लॅटफॉर्म मिळतो आहे. तर जशा आधी अपेक्षा होत्या त्या अपेक्षा वधूच्या जसं आधी वधूकडनं होत्या, आता वराकडनं पण अपेक्षा वधूच्या खूप वाढलेल्या आहेत.
तर दोघांना एकमेकांना समजून घेणारे जोडीदार, म्हणजे फॅमिलीचं तर आपण बघतोच, पण वधूवरांचं पण एकमेकांना जोडीदार असं मिळणं खूप महत्वाचं आहे.
आपण हा उपक्रम गेल्या 25 वर्षापासून राबवत आहे. 25 वर्षामध्ये आतापर्यंत आपल्या समाजाचे किती लग्न सोहळे जमले?
किती?
2700, 2700.
2700ची तर नोंद झालेली आमच्याकडे की एवढे जमलेत, पण आपण जे पुस्तक प्रकाशित हा.
25 वर्ष जमले एवढे. लग्न जमलेले म्हणतात.
10,000 प्लस ना. हा, पण जे पुस्तक आहे आपलं, ही नोंदणी झालेली, पप्पा जे काउंट सांगताय ती नोंदणी म्हणजे नोंदवलेले म्हणजे लग्न झालेले त्यांनी इन्फॉर्म केलेले. पण पुस्तक आपण जे छापतो वार्षिक, त्याच्यामध्ये आपण मोफत बायोडेटा टाकतो, तर ते पुस्तक पूर्ण राष्ट्रामध्ये आपण सर्क्युलेट करतो, राज्यामध्ये. तर त्या राज्यातनं एकाच्या घरून दुसरीकडे जेव्हा ते पुस्तक जातं, ते न कळत खूप सारे लग्न जमतात, त्याच्या आमच्याकडे नोंद पण नाहीये, कारण त्याच्यामध्ये आपण मोबाईल नंबर, बायोडेटामध्ये पूर्ण माहिती ऑलरेडी दिलेली असते, ते डायरेक्टली मुलाशी आणि मुलगा मुलीशी डायरेक्टली संपर्क करू शकता.
आता हा वधूवर परिचय मेळावा आहे. 25 वर्षापासून आपण हा परिचय मेळावा घेता. भविष्यात वधूवर विवाह सोहळा घेणार आहात?
हो, आम्ही दरवर्षी हे डिक्लेअर करतो की हे तर वधूवर मेळावा आपण घेतोच, पण या व्यतिरिक्त पण असे काही वधूवर असतील की जे लग्न खर्च नाही करू शकत किंवा वधूवर सामूहिक विवाह करण्यासाठी कोणी तयार असेल तर त्याची पण जबाबदारी त्यांनी आधी पण आपण डिक्लेअर केले, आपण करूया म्हणून, ते पण आहे.
नमस्कार, मी योगेश हरिभाऊ पवार. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये जर एखादा वधू किंवा वर जर पाहिजे असेल किंवा जर पाहिजे असेल तर एखादे पाहुणे जर घरी बोलवायचे असेल तर दिवसभर टाईम वेस्ट होऊन जातो दोघांच्या साईडचा, दोन्ही पार्टीचा, वधू असो किंवा वर असो. जर पाहुणे जर बघायला जर येणार असेल तर समोरच्या पण पार्टीचा वेळ जातो आणि जे ज्यांच्यासाठी बघायला येणार आहे त्यांचाही वेळ चालला जातो. आवरावरी हे धावपळ, सगळेजण कोणी बिझनेसवाले असतात, कोणी जॉबवाले असतात, तर भरपूर टाईम वेस्ट होऊन जातो आणि योग्य जे स्थळ पण आहे ना भेटत नाही, जसं पाहिजे तसं मॅच पण होत नाही. पण आजकालच्या सगळेजण आहे ना एवढं बिझी शेड्यूल मध्ये ना टाईम कोणाकडे नाही, तर मग ना हे वधूवर मेळावा जो आहे एकाच दिवशी अंडर वन रूफ सगळे स्थळ तुम्हाला ॲट अ टाईम उंची, शिक्षण, हाईट सगळे मॅच करून तुम्हाला अंडर वन प्लॅटफॉर्ममध्ये बघायला भेटतो, जेणेकरून ना सगळ्या वधूवरांचा पालकांचा टाईमची सेविंग होती. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं इंजिनियर, डॉक्टर, BSc graduate, 10वी 12वी जसं पाहिजे तसं तसं स्थळ तुम्हाला योग्य स्थळ भेटतं आणि दोन्ही पार्टीचा टाईम सेव्ह पण होतो यांनी. आणि आतापर्यंत आपण 25 वर्षापासून जे मेळावा ऑर्गनाईज करतोय, आपण एक सोशल काम करतोय. आपण आपलं जे पुस्तक आपण छापतोय त्याच्यामध्ये नाव आणि मोबाईल नंबर सहित डेटा देतोय. डायरेक्ट लोकांच्या आपलं पुस्तक डायरेक्ट हँडओव्हर करून देतोय आपण.
आज परिचय मेळावा झाल्यानंतर हे पुस्तक प्रकाशन कधी होतं?
आता लगेच एक तासाभराने जसे प्रमुख पाहुणे आले ना तसे पुस्तक प्रकाशन होऊन जाईल. आणि हा आपला 25वा मेळावा आहे. आणि बाकीचे समजा इतर काय करतात की बाबा पुस्तकात नाव, मोबाईल नंबर नाही टाकत, आपण मोबाईल नंबरही टाकून देतो. कोणी नाव नोंदणी करू का न करू तरी पण आपण पुस्तकामध्ये नाव टाकून देतो मोफत.
पुस्तक प्रकाशनासाठी आमदार अतुलजी सावे साहेब येणार आहोत.
अतुलजी सावेचा काही कारणास्तव शासकीय कार्यक्रम निघालेला आहे नांदेडला, तर मध्ये अजिंक्य सावे जे आहेत त्यांचे चिरंजीव ते येणार आहेत आज. चालेल, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.